मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Dream Makers Academy मध्ये. मित्रांनो, आपण आज पोलीस भरती GK चे 100+ प्रश्न पाहणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. भारतात मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी सेवा सुरू करणारे पहिले राज्य हरियाणा. 1 नोव्हेंबर 2000 पासून सुरुवात झाली होती. चुनखडीच्या खाणी असलेले राज्य यवतमाळ. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण सातारा. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड. राष्ट्रीय भारत कृषक समाज संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव देशमुख. पानझडी वृक्षांची वने या विभागात आढळतात विदर्भामध्ये. केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण जळगाव जिल्हा आणि वसई ठाणे. कांदा व लसूण उत्पादन केंद्र निफाड व लासलगाव, जिल्हा नाशिक. महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग 6. हे बघा, 6 प्रशासकीय विभाग आहेत, त्याच्यापैकी औरंगाबाद हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे, तर कोकण हा सर्वात लहान प्रशासकीय विभाग आहे. कोकण किनारपट्टीचा विस्तार उत्तरेकडे डहाणू पासून ते दक्षिणेकडे तेरेखोलच्या खाडीपर्यंत आहे. महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा गोंदियाला म्हणतात. मेळघाटात राहणारी आदिवासी जमात कोरकू. हळद उत्पादनात अग्रेसर जिल्हा सांगली, हिंगोली. आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा रत्नागिरी. काजू उत्पादनात अग्रेसर असलेले जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रात अजिंठा वेरूळ लेणी औरंगाबादमध्ये आहेत. गारो, खासी, जैतिया या टेकड्या मेघालयमध्ये आहेत. विदर्भातील जिल्हे 11 आहेत. मराठवाड्यातील जिल्हे 8. कोणकोणते ते बघा: औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड. पांढरे सोने पिकविणारा जिल्हा यवतमाळ. औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हैसमाळ. जगातील सर्वात लहान देश Vatican City. Mobile number portability देशात सुरुवात जानेवारी 2011. टायगर स्टेट म्हणून घोषित केलेले राज्य मध्य प्रदेश. प्रार्थना समाजाचे संस्थापक आत्माराम पांडुरंग तर्खडकर. ऑस्कर पुरस्कार मिळवणारा भारतीय लघुपट Smile Pinky. National Atlas of इंडियाचे मुख्यालय कोलकाता. सिंधू नदीच्या उपनद्या विचारल्यात रावी, सतलज, चिनाब, झेलम व बियास. संजय गांधी यांच्या समाधी स्थळाला काय म्हणतात? शांती घाट, दिल्ली येथे आहे. भारतात अणुशक्ती आयोगाची स्थापना 1948 मध्ये झाली होती. अकोला शहर मोरणा नदीकाठी वसले आहे. महानगरपालिकेत सर्वात महत्वाची समिती स्थायी समिती. भांगडा हे नृत्य पंजाबमध्ये आहे. 1789 मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र बॉम्बे हेरॉल्ड. तारीख वर्ष लक्षात घ्या, 1789 मुंबईमध्ये सुरू झालेले पहिले वृत्तपत्र.
भारताचे प्रथम नागरिक राष्ट्रपती असतो. कयोटो करार संबंधित पर्यावरणशी. जागतिक चिमणी दिवस 20 मार्च. महत्वाचा प्रश्न आहे चिमणी दिवसाचा. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर डोंगर महा सातपुडा डोंगर आहे. हे पहा, सातपुडाच्या उत्तरेला नर्मदा नदी व दक्षिणेला तापी नदी आहे. जागतिक चिमणी दिवस 20 मार्च 2010. भारताचे 48वे सरन्यायाधीश एन. व्ही. रामण्णा. महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे 2 युनिट नागपूर आणि धुळे. उपराष्ट्रपती पदसिद्ध अध्यक्ष असतात राज्यसभेचे. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद सत्रालयाची स्थापना डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. जागतिक हिंदी दिवस 10 जानेवारी. भारताचे पहिले उपपंतप्रधान वल्लभभाई पटेल. ग्रामपंचायत अंदाजपत्रकास मान्यता पंचायत समिती देते. स्वातंत्र्य हे पुस्तक विनायक दामोदर सावरकरांचे आहे. महत्वाचा प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP. जागतिक पशु दिन 4 ऑक्टोबर. राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? भोगावती नदीवर आणि कोल्हापूर जिल्ह्यात. नटसम्राट नाटकाचे लेखक विवा शिरवाडकर. भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य 545. महिलावरील हिंसाचार निर्मूलन दिन 25 नोव्हेंबर. दिलीप कुमार यांच्या शेवटचा चित्रपट किल्ला. माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात केव्हा झाली? 1 एप्रिल 2016 रोजी. भारताच्या सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे 44. हौसला ग्रंथ भालचंद्र नेमाडे यांचा आहे. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक. भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान 37 डिग्री सेल्सिअस. सर्वात हलका वायू हेलियम. भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक सॅम पित्रोदा. ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याचे तंत्र क्लाउड सीडिंग. अनुवांशिकतेचा सिद्धांत मेंडेल यांनी मांडला. दहशतवाद विरोधी दिन 21 मे. रसायनांचा राजा सल्फ्युरिक ऍसिड. राष्ट्रध्वजाची उंची व लांबीचे प्रमाण 2:3. सल्फ्युरिक ऍसिडचे सूत्र आहे H2SO4. ग्रहाभोवती कडी आहे. हे पहा, फक्त शनी एकमेव असा ग्रह त्याच्या भोवती कडी आहे. उत्तर गोलार्धातील सरमळ दिवस 21 जून. वाफेच्या इंजिनचा शोध जेम्स वॅट यांनी लावला. पंजाब केसरी लाला लजपतराय यांना म्हणतात. महाराष्ट्राचा समुद्र किनारा 720 किलोमीटर आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657. भारतातील पहिला लोहमार्ग मुंबई ते ठाणे. जगातील सर्वात मोठा वाळवंट सहारा आफ्रिका खंडात. पाठीच्या मणक्यांची संख्या असते 33. महाराष्ट्राचे पठार बेसॉल्ट. देशातील पहिले इंटरनेट न्यायालय अहमदाबाद गुजरातमध्ये. महाराष्ट्रातील पाऊस मोसमी प्रकारचा आहे.
वेग परिवर्तनाच्या दरास काय म्हणतात? त्वरण. राष्ट्रपती पदासाठी वयाची अट 35 वर्ष. जागतिक अन्न दिवस 16 ऑक्टोबर. कालाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवून आणला होता. सिंचन दिन 26 फेब्रुवारी असतो. पृथ्वीवरील गोलार्ध दोन प्रकारचे असतात, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध. चीनची राजधानी बीजिंग. भारतात पुरातत्व विभागाची स्थापना लॉर्ड कर्जन यांनी केली होती. अरवली पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर गुरु शिखर. पृथ्वीच्या विषुववृत्तीय परिघ 40,075 किलोमीटर. सायमन कमिशनची स्थापना 1927. रंकाळा तलाव कोल्हापूरमध्ये आहे. भारताच्या दक्षिणेचा महासागर हिंदी महासागर. माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात कमी वयाची मुलगी कृष्णा पाटील. जिल्हा परिषदेचा कार्यकाल कमी करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा विभागीय आयुक्त यांच्याकडे देतात. ग्रामपंचायत व पंचायत समिती यामधील दुवा ग्रामसेवक. दलितांच्या मुक्तीदाता असे आंबेडकरांचे वर्णन कोणी केलेले? शाहू महाराज यांनी. भारतात इंग्रजी शिक्षणाचे पाया लॉर्ड मेकॉले यांनी घातला. अर्थविधेयक सर्वप्रथम मांडले जाते लोकसभेमध्ये. महत्वाचा प्रश्न आहे. पर्यटन जिल्हा म्हणून दर्जा प्राप्त असलेला जिल्हा सिंधुदुर्ग. मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर. वसतिगृहाचे जनक राजर्षी शाहू महाराज. दोहे हा साहित्य प्रकार कबीर यांचा आहे. शेअर बाजारावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य सेबी करते. सेबीचा long form Stock Exchange Board of India. स्वतंत्र भारताचे पहिले अंदाजपत्रक मांडणारे अर्थमंत्री RK Shanmukham. प्राचीन विद्यापीठ नालंदा हे बिहार, तर तक्षशिला गुजरात. यथार्थ दीपिका या ग्रंथाचे कर्ते वामन पंडित. सर्वात जुनी वेधशाळा पुण्यामध्ये. 27 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय पर्यटन दिन आहे. घनतेचे सूत्र विचारले यांनी परीक्षेमध्ये पोलीस भरतीच्या, आकारमान भागीला वस्तुमान. भारतातील उद्यानांचे शहर, उद्यानाचे शहर म्हणतात बँगलोर, ते आहे कर्नाटकमध्ये. हे पहा मित्रांनो, आपण पोलीस भरतीचे 111 IMP प्रश्न घेतलेले आणि आपण अजूनही काही व्हिडिओ पोलीस भरतीवरती बनवले आहेत, ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. धन्यवाद.